कोल्हापूर शहर आणि परिसरात श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यानिमित्त ठिकठिकाणच्या मंदिरांमध्ये श्रीकृष्णाची आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. श्रीकृष्ण दर्शनासाठी भाविकांनी दिवसभर गर्दी केली होती. अष्टमीच्या मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेमध्ये कंसाच्या बंदीशाळेत भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाल्याची आख्यायिका आहे. यातूनच हा जन्मसोहळा साजरा केला जातो. यानिमित्त कोल्हापूर शहर आणि परिसरातील श्रीकृष्ण मंदिरांमध्ये आकर्षक पूजा बांधण्यात आल्या होत्या. आयर्विन ख्रिश्चन हायस्कूल परिसरातील खालकर बंधूंनी गोकुळ अष्टमीच्या निमित्त वृंदावनातील श्रीकृष्णाच्या रूपात पूजा बांधली होती. श्रीकृष्णाच्या बालपणातील अनेक आठवणी वृंदावनाशी जोडलेल्या आहेत. वृंदावन हे राधाकृष्णाच्या अमर प्रेमाचं प्रतीक मानलं गेलंय. रंकाळा खणीवरील पतौडी घाटावरील श्रीकृष्ण मंदिरात आज पहाटे अभिषेक आणि पूजा बांधण्यात आली. दरम्यान मध्यरात्री बारा वाजता बाळ श्रीकृष्णाला वासुदेव यमुना नदीतून गोकुळामध्ये सुखरूप पोचवत आहेत असा देखावा खणीमध्ये साकारला होता. अष्टमी निमित्त मंदिराची सुंदर सजावट करण्यात आली होती. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सुरेश गायकवाड, उज्ज्वला गायकवाड, सुजाता गायकवाड यांच्यासह भाविक उपस्थित होते. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरातही कृष्ण जन्माष्टमी सोहळा पार पडला. मध्यरात्री बारा वाजून सदतीस मिनिटांनी मंदिरात पार पडलेल्या या सोहळ्यात भक्तिगीतं आणि भजनांचं सादरीकरण करण्यात आलं. खजिनदार महेश खांडेकर, रोशन नाईक, निवास चव्हाण, प्रसाद नाडगोंडे, राहुल जगताप यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा मंदिरात पार पडला. कोल्हापुरातील मगरमठी इथल्या स्वामी समर्थ मंदिरात श्रींची गोपालकृष्ण रूपात पूजा बांधण्यात आली होती. दिवसभर शिवलीलामृत वाचन, स्वामी कृपा अमृत वाचन आणि पारायण सोहळा हे कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमांचं संयोजन श्रीकांत मगर, संदीप कदम, रवी शिंदे, प्रशांत जाधव, अवधूत चौगले यांनी केलं. दी न्यू एज्युकेशन सोसायटी संचलित विम लोहिया कर्णबधीर विद्यालयात गोकुळ अष्टमी उत्साहात साजरी करण्यात आली. कर्णबधीर मुलांनी दहीहंडीचा थरार अनुभवला. मुलांनी संगीतावर नृत्याचा ताल धरत तीन थर रचून दहीहंडी फोडली. यावेळी मुख्याध्यापक मधुकर जाधव, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.